Kolhapur लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. महायुतीचे उमेदवार sanjay mandlik यांना समाजाच्या विविध घटकातून मोठा पाठिंबा मिळत आहे. अनेकजण विकासाच्या बाजूने विचार करताना दिसत आहेत. दरम्यान नेरली गावचे लोकनियुक्त सरपंच प्रकाश उर्फ अंकुश कृष्णात पुजारी यांनी satej patil गटाला सोडचिठ्ठी देत कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. satej patil यांच्या सुडाच्या राजकारणाला कंटाळून हा निर्णय घेतल्याचे पुजारी यांनी सांगितले. विकसित भारतासाठी पुन्हा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी निवडण्याकडे लोकांचा कल दिसून येत आहे. विशेषतः kolhapur दक्षिण मतदारसंघात महायुतीला मताधिक्य मिळेल असं चित्र आहे. आज महायुतीचे उमेदवार sanjay mandlik यांनी kolhapur दक्षिण मतदारसंघातून प्रचारफेरी काढली. सकाळी नऊ वाजता वळीवडे गावातून सुरू झालेल्या या प्रचारफेरीला मतदारांचा उदंड प्रतिसाद लाभला. कसगडे, सांगवडे, सांगवडेवाडी, हलसवडे या गावांना भेटी देत sanjay mandlik आणि माजी आमदार अमल महाडिक यांचे दुपारच्या सुमारास नेरली गावामध्ये आगमन झाले. यावेळी ग्रामस्थांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.